नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. फक्त 1 चमचा garam masala भाजीला घाला, त्यामुळे भाजीची चव दुपटीने वाढते. मसाले घेताना चांगल्या क्वालिटीचे घ्या. चला तर आता आपण मसाले भाजायला घेऊया. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. कढई घेताना तळाला जाड असेल अशी घ्या किंवा तुम्ही कोणतंही भांडं घ्याल ते तळाला जाड असेल असं घ्या, म्हणजे त्याच्याने मसाला करपणार नाही. कढई छान गरम झाले, त्याच्यामध्ये आता आपण पाव किलो इंदोरी धणे ओतूया. हे धणे बाजारातून घेताना नवीन आणि हिरवे बघून घ्या. हे धणे चवीला चांगले असतात आणि मसाला टिकायला मदत होते. 2 मिनिटं गॅसची फ्लेम मोठी करून परतवून घेऊया. आता गॅसची फ्लेम मीडियम करून तळापासून परतवत खरपूस असे धणे भाजून घेऊया. इथे 4 ते 5 मिनिटं धणे भाजून घेतले. धण्यांना भाजलेला छान सुगंध सुटलेला आहे. धणे छान कुरकुरीत भाजून झाले. धणे भाजताना करपवू नका, नाहीतर धण्यांची चव कडू लागेल. अशा प्रकारे धणे भाजून झालेले आहेत. इथे 50 ग्राम जिरं घेतले, शहा जिरं घेतले 10 ग्रॅम, 20 ग्रॅम बडीशेप घेतले. साधं जिरं थोडं पांढरं असतं आणि शहा जिरं थोडं कालपट असतं. तुमच्याकडे शहा जिरं नसेल तर तुम्ही साधं जिरं वापरलं तरी चालेल. हे जिरे बडीशेप मीडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत 2 ते 3 मिनिटं भाजून घ्या. हे भाजून घेतलेले जिरे बडीशेप परातीत काढून घेऊया. इथे आपण 1 चमचा तेल टाकूया. काही मसाले तेल घेऊन भाजावे लागतात, तर काही मसाले सुके भाजावे लागतात. आता आपण 10 ग्रॅम लवंग टाकूया, 10 ग्रॅम मिरी टाकूया, 10 ग्रॅम त्रिफळा टाकूया, 10 ग्रॅम कबाब चिनी टाकूया, 10 ग्रॅम चक्रीफूल घेते. चक्रीफूल घेताना असं बी भरलेली फुलं घ्या. बी भरलेल्या फुलाला सुगंध जास्त असतो. 10 ग्रॅम मसाला वेलची, 10 ग्रॅम दालचिनी घेतले. दालचिनी तुकडे करून घेतले. दालचिनी तुकडे करून घेतल्याने चांगली भाजून निघेल. 10 ग्रॅम हिरवी वेलची. हे मसाले मीडियम गॅसवरती 7 ते 8 मिनिटं खरपूस होईपर्यंत चांगले परतवून भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे हिरवी वेलची छान फुललेली आहे, म्हणजे आपले हे सर्व मसाले भाजून झालेले आहेत. मसाले चांगले भाजून घेतल्याने मसाल्याला बुरशी येत नाही आणि मसाला चांगला टिकतो.
हे मसाले परातीत काढून घेते आणि पसरवून घेते, म्हणजे ते लवकर थंड होतील. तेलाची कढई असल्यामुळे इथे मी हिंग भाजायला घेते. हिंग 10 ग्रॅम घेतलेला आहे. इथे मी हिंग खडा ठेसून घेतलाय. तुमच्याकडे हिंग खडा नसेल तर तुम्ही हिंग पावडरही वापरू शकता. इथे मीडियम गॅसवरती हिंग फुलेपर्यंत मी छान भाजून घेतलंय. हिंगाचे खडे छान फुललेत, आता आपण हे काढून घेऊया. हिंग घातल्याने मसाला खराब होत नाही. 10 ग्रॅम जावेत्री. जावेत्रीला सुगंध छान येतो म्हणून जावेत्री मसाल्यामध्ये घ्यावीच लागते. इथे मी 4 काश्मीरी मिरच्या तुकडे करून घेतल्यात. ह्या मिरच्या 20 ग्रॅम आहेत. इथे मिरची फुलेपर्यंत 3 ते 4 मिनिटं मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. 10 ग्रॅम तमालपत्र घेतलेत, ते मी कापून घेतलेत. कापून घेतल्याने भाजून छान निघतात. छान हिरवी पानं बघून घ्यायची. 10 ग्रॅम दगडी फूल घेतले, तेही त्या तमालपत्राबरोबर भाजून घेऊया. हेही मीडियम गॅसवरती 3 ते 4 मिनिटं परतवून चांगले भाजून घ्या. आणि असा चुरा होतोय म्हणजे आपले तमालपत्र भाजून झालेत. 10 ग्रॅम मेथी दाणे. हे मेथी दाणे 1 ते 2 मिनिटं लाल होईपर्यंत परतवून भाजून घ्यायचे. इथे मेथी भाजून झाले, याच्यामध्ये 10 ग्राम सफेद तीळ टाकून भाजून घेऊया. इथे तीळ उडायला लागलेत म्हणजे आपले तीळ भाजून झालेत. आता आपण गॅस बंद करूया आणि त्याच्यामध्ये 10 ग्रॅम खसखस टाकते. ही कढई गरम असल्यामुळे ही खसखस भाजून निघेल. इथे गॅस बंद करून खसखस भाजून घेतलेली, खसखस छान भाजून झाले. असे हे सर्व मसाले कुरकुरीत भाजून घेतल्याने मिक्सरला बारीक दळले जातात. हे मसाले अर्धा तास पंख्याखाली ठेवून चांगले थंड करून घेऊया. हे सर्व मसाले थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊया. मिक्सरचं भांडं छान पुसून कोरडं करून घ्या. पाण्याचा अंश राहिला तर मसाला खराब होऊ शकतो. हे मिक्सरच्या भांड्यात गरम मसाले थोडे थोडे घेऊन बारीक वाटून घ्यायचे. मिक्सरचं भांडं वाटताना गरम होतं म्हणून थोडा थोडा वेळ थांबून मिक्सरला वाटून घ्या. असं मिक्सरला बारीक मसाला वाटून घेतले. आता हा आपण मसाला चाळून घेऊया. मिक्सरचं भांडं गरम होतं, मिक्सर गरम होतं म्हणून थोडा थोडा वेळ थांबून आपण सर्व गरम मसाला मिक्सरला थोडा थोडा करून वाटून घेतलेला आहे. हे उरलेलं चारण आहे, हे कोणत्याही भाजीच्या वाटणामध्ये वाटायला घेऊन जेवणाला वापरू शकतो. शक्यतो गरम मसाला मिक्सरला जितका बारीक वाटता येईल तितका बारीक वाटून घ्या. गरम मसाल्याची पावडर थोडी जाडच असते.
garam masala वाटताना गरम झालेला असतो, तर तो परातीमध्ये अर्धा तास थंड व्हायला ठेवा. नंतर काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या बरणीत गरम मसाले भरून वरून हिंगाचे खडे टाका. हिंगाचा खडा मसाल्यामध्ये ठेवल्याने मसाला खराब होत नाही आणि मसाल्याचा सुगंधही टिकून राहतो. रोजच्या वापरण्यासाठी छोट्या बरणीत मसाला काढून घेतलाय आणि ही मोठी बरणी पॅक करून ठेवून देते.
अशा प्रकारे आपला garam masala तयार आहे. ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.